महाराष्ट्रातल्या राजकारणावर गेली 50 वर्ष प्रभाव टाकणाऱ्या शरद पवारांची धर्मपत्नी असणं आणि शरद पवारांचा संसार सांभाळणं हेच मोठं दिव्य आहे. आणि गेली 56 वर्ष हे दिव्य प्रतिभा शरद पवार यांनी सांभाळलंय. कधीही कुठल्याही राजकीय व्यासपीठावर न दिसणाऱ्या, प्रसिद्धीपासून स्वतःला दूर ठेवणाऱ्या, मितभाषी असणाऱ्या, सुगरण म्हणून पवारांचं स्वयंपाकघर सांभाळणाऱ्या आणि आजवर एकत्र कुटुंब पद्धतीची परंपरा जपत भलं मोठं पवार कुटुंब एक हाती सांभाळणाऱ्या प्रतिभा काकी ह्या पवार कुटुंबाचा कणा आहेत. त्यांच्या 56 वर्षाच्या संसारात त्यांनी आजवर अनेक चढ उतार पाहिले. यामध्ये शरद पवारांच्या पहिल्या आमदारकीपासून ते वयाच्या 83व्या वर्षी शरद पवार यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलेलं त्यांनी पाहिलं. कधी नव्हे ती पवार कुटुंबात उभी फूट पडलेली त्या बघतायत, तर राजकीय अस्तित्वासाठी सध्या सुरू असणारी दोन्ही बाजूंची लढाई त्या शरद पवारांच्या अर्धांगिनी म्हणून बघतायत. एका आमदारकीपासून सुरू झालेला ते वयाच्या 83व्या वर्षी पुन्हा एकदा नव्यानं पक्ष बांधणीसाठी करावा लागणारा संघर्ष इतवरचा शरद पवारांचा प्रवास त्या बायको म्हणून बघतायत. त्या प्रवासाच्या त्या साक्षीदार आहेत. आजवरच्या संपूर्ण राजकीय प्रवासात प्रतिभा पवार या एकदाच राजकीय मंचावर शरद पवारांसोबत दिसल्या आणि तो प्रसंग होता ज्यावेळी शरद पवारांनी आपली राजकीय निवृत्ती घोषित केली तो प्रसंग. तो संपूर्ण प्रसंग प्रतिभा पवार यांनी खंबीरपणे आणि स्थितप्रज्ञतेने हाताळला आणि तिथेच त्यांच्या राजकीय प्रगल्भतेची जाणीव दिसून आली. प्रतिभा पवारांच्या याच एकूणच सगळ्या प्रवासाबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. बखर लाईव्हच्या कारभारीण या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये मी आपलं स्वागत करते. आम्ही सुरू केलेली ही नवीन सिरीज तुम्हाला कशी वाटतीये ती नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. चला तर आता वळूयात प्रतिभा पवार यांच्या प्रवासाकडे. प्रतिभा पवार यांचं माहेरचं नाव जिजा आहे. क्रिकेटपटू सदू शिंदे यांच्या त्या कन्या आहेत. वयाच्या अवघ्या 7व्या वर्षीच प्रतिभा यांचं पितृछत्र हरवलं आणि त्यानंतर त्या आपल्या आजोळी राहायला आल्या. पुण्यातल्या प्रभात रोडवर 13व्या गल्लीच्या कोपऱ्याला त्यांच्या आजोबांनी एक टुमदार बंगला बांधला होता. त्या बंगल्यातल्या एका खोलीत वडीत गेल्यानंतर त्यांच्या आईनं आपला स्वतंत्र संसार सुरू केला आणि तिथंच त्यांचं बालपण गेलं.
प्रतिभा पवार आणि शरद पवार यांच्या लग्नाची गोष्टही मोठी रंजक आहे. ते वर्ष होतं 1967. त्यावेळी पहिल्यांदा शरद पवार आमदार झाले होते आणि त्याच वर्षात शरद पवारांच्या आयुष्यात प्रतिभाताई आल्या. शरद पवारांचे मोठे भाऊ माधवराव बापूसाहेब पवार आणि प्रतिभाताईंचे मामा अरविंद राणे यांची मैत्री होती. एकदा असंच बोलत असताना अरविंद राणे यांनी बापूसाहेबांकडे शब्द टाकला, माझी भाची लग्नाची आहे, कोणी मुलगा असेल तर नक्की सांगा, असं ते म्हणाले. यावर माधवराव म्हणाले, एक मुलगा पाहण्यात आहे, ग्रॅज्युएट झालाय, घरी शेती आहे, नुकताच आमदार देखील झालाय, पण काही कामधंदा करत नाही. कामधंदा करत नाही म्हटल्यावर मामांना स्थळ पसंत पडणं थोडं कठीण होतं. मात्र ज्यावेळी शरद पवार हे माधवरावांचे धाकटे भाऊ आहेत हे कळाल्यावर स्थळावर शिक्कामोर्तब झालं. ज्यावेळी शरद पवार प्रतिभा पवारांना बघायला त्यांच्या घरी गेले त्यावेळी त्या संपूर्ण कार्यक्रमात त्यांनी फक्त पेपर वाचला, एकदाही प्रतिभा पवारांकडे त्यांनी बघितलं नाही. खरं तर तेव्हा त्यांना लग्नच करायचं नव्हतं, मात्र आईच्या आग्रहाखातर ते मुलगी बघायला गेले आणि अखेर प्रतिभा पवारांना होकार दिला. 1 ऑगस्ट 1967 ला बारामतीत त्यांनी लग्नगाठ बांधली आणि जिजा शिंदे या प्रतिभा पवार झाल्या आणि बारामतीतल्या भलं मोठं खटलं असणाऱ्या पवार कुटुंबाचा त्यांनी उंबरठा ओलांडला. त्या क्षणापासून प्रतिभा पवार यांनी कधीही शरद पवारांची साथ सोडली नाही. प्रतिभाताईंनी त्यांच्या 56 वर्षाच्या संसारात अनेक चढउतार पाहिले, कधी राजकारणात तर कधी वैयक्तिक आयुष्यात, पण प्रतिभाताईंनी शरद पवारांची खंबीरपणे साथ दिली. शरद पवारांचं राजकारण असो किंवा शरद पवारांचं आजारपण, या दोन्हीही परिस्थितीत त्या तटस्थ खंबीर राहिल्या आणि त्यांनी त्या वेळची परिस्थिती हाताळली. सुधीर गाडगीळ यांनी मध्यंतरी प्रतिभा पवार आणि शरद पवारांची एक मुलाखत पुण्यातल्या बालगंधर्वला घेतली. त्या मुलाखतीत आपल्या व्यस्त अशा राजकीय आयुष्यात आपण आपल्या पत्नीला कसा वेळ दिला या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवार म्हणाले की माझी बायको जी प्रत्येक साडी नेसते ती माझ्याच पसंतीची असते. ती साडी मी स्वतः दुकानात जाऊन खरेदी केलेली असते. यावरून मी माझ्या बायकोला किती वेळ देतो हे आता तुम्हीच ठरवा. पवारांच्या या उत्तरावर सगळंच सभागृह खळखळून हसलं होतं. शरद पवार हे 2005 ते 2008 या काळात BCCIचे अध्यक्ष होते, तर 2010 ते 2012 या काळात ते ICCचे अध्यक्ष होते. याचं क्रेडिटही प्रतिभा पवार यांना जातं. शरद पवारांच्या रूपानं पहिला मराठी माणूस म्हणून ICCच्या अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. आपला क्रिकेटशी संबंध हा आपल्या पत्नीमुळेच म्हणजेच प्रतिभा पवार यांच्यामुळे आला. प्रतिभा पवार यांच्या माहेरी क्रिकेटचा मोठा वारसा असल्यानं तो वारसा आपल्याला मिळाला असं शरद पवारांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं.
आपल्या आजीकडून प्रतिभा पवार यांनी सुगरणपणाचा गुण घेतलाय असं बोललं जातं, कारण घरी स्वयंपाक करणं, इतरांना खाऊ घालणं हे त्यांना आवडतं. प्रतिभा पवारांचं आजूळ हे बडोद्याचं असल्यानं बडोद्याच्या पद्धतीच्या सगळ्या रेसिपीज त्यांनी आपल्या तरुणपणात आजीकडून शिकून घेतल्या. स्वयंपाकाची आवड लहानपणापासून असल्यामुळेच लग्न झाल्यावर पवार कुटुंबातलं स्वयंपाकघर त्यांनी एक हाती सांभाळलं. त्यामुळे आजही पवार कुटुंबातला मेन्यू हा प्रतिभा पवारच ठरवतात असं बोललं जातं. मध्यंतरी बारामतीत सरकारी कामानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार होते. त्यावेळी शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं. त्यावेळी पत्रकारांनी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासाठी नेमका काय बेत असेल? त्यावर उत्तर देताना मेन्यू फक्त प्रतिभा पवारच ठरवतात असं त्यांनी सांगितलं. शरद पवारांच्या नंतर प्रतिभा पवार यांनी पवार कुटुंबातल्या प्रत्येकाला बांधून ठेवलं, सांभाळलं असं बोललं जातं. आणि याची चुणूक 2019ला बघायला मिळाली, ज्यावेळी अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जात पहाटेचा शपथविधी केला आणि अवघ्या 24 तासातच अजित पवार हे आपल्या निर्णयावरून मागे फिरले. त्याला कारण ठरलं होतं प्रतिभा काकी. राजकीय वर्तुळात असं बोललं जातं की त्यावेळी अजित पवारांचं बंड शमवण्यामागे प्रतिभा पवार यांचा मोठा हात होता. त्यांच्या शब्दाचा मान म्हणूनच अजित पवार पुन्हा एकदा त्यावेळच्या राष्ट्रवादीसोबत गेले हे शरद पवारांनीही मान्य केलंय. लोक माझे सांगाती या त्यांच्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या भागात त्यांनी ही कबुली दिली आहे. शरद पवारांच्या आजवरच्या राजकीय प्रवासात फार कमी वेळा प्रतिभा पवार या त्यांच्यासोबत राजकीय व्यासपीठावर दिसल्या. ज्यावेळी अजित पवार शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाले आणि पवार कुटुंबात खरी मोठी उभी फूट पडली, त्यावेळी प्रतिभा काकी पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये काही कारणास्तव ऍडमिट होत्या. त्यावेळी सगळं विसरून अजित पवार आपल्या काकींना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्यावेळी पुन्हा एकदा प्रतिभा पवार या चर्चेत आल्या. प्रतिभा पवार पुन्हा एकदा अजित पवारांचं बंड शमवणार का, हाही प्रश्न त्यावेळी विचारला गेला. शरद पवारांच्या आजवरच्या राजकीय प्रवासात फार कमी वेळा प्रतिभा पवार या त्यांच्यासोबत राजकीय व्यासपीठावर दिसल्या. त्यांचा लक्षात राहणारा प्रसंग म्हणजे ज्यावेळी शरद पवार यांनी आपण आता राजकारणातून निवृत्त होतोय ही घोषणा करणं होय. लोक माझे सांगाती या शरद पवारांच्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा होता आणि या प्रकाशन समारंभात भाषण करत असताना मी आता राजकीय निवृत्ती घेतो अशी अचानक घोषणा शरद पवारांनी केली आणि तिथे उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये एकच गोंधळ सुरू झाला.
खरंच तो हाय व्होल्टेज ड्रामा होता. अजितदादा आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये कार्यकर्त्यांना शांत बसवत होते. सुप्रिया सुळे यांनाही सुप्रिया तू शांत बस असं ठणकावून त्यावेळी अजित पवार सांगत होते. कार्यकर्ते साहेब तुम्ही हा निर्णय मागे घ्या असे सांगत होते. या सगळ्या नाराजी नाट्यामध्ये त्यांनी त्यांचा तोल कुठे ढळू दिला नाही आणि यावरूनच त्यांची राजकीय समज आणि प्रगल्भता आणखीनच अधोरेखित झाली. राजकारणात कधीही समोरून येऊन न लढणाऱ्या, राजकीय व्यासपीठावरून कधीही व्यक्त न होणाऱ्या, कुठल्याही आरोप प्रत्यारोपाला कधीही समोर न जाणाऱ्या pratibha pawar आपल्या नातवासाठी म्हणजेच रोहित पवारासाठी मात्र समोर आलेल्या दिसल्या. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, अजित पवारांनी भाजपची साथ धरली, त्यावेळी रोहित पवार शरद पवारांसोबत गेले. ज्यावेळी रोहित पवारांची ईडीच्या ऑफिसमध्ये चौकशी सुरू होती, त्यावेळी आपल्या नातवाला सपोर्ट करण्यासाठी प्रतिभा आजी राष्ट्रवादीच्या कार्यालयात दिवसभर तळ ठोकून बसली होती. सध्या लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बारामतीतलं पवार कुटुंब चांगलंच गाजतंय. आजवर कधी न झालेले आरोप प्रत्यारोप तिथे होत आहेत. मात्र या सगळ्या गोंधळांमध्ये pratibha pawar मात्र शांत आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी कोणत्या कारभारणीची गोष्ट तुम्हाला ऐकायला आवडेल ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.